माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली.
शिक्षण म्हणजे अबकडई शिक्षण नाही. तुमच्या मनामध्ये ती चेतना निर्माण झाली पाहिजे. हे वाचतो कशासाठी? आज्ञापत्र वाचा शिवाजी महाराजांचं, त्याच्यामध्ये आहे, रयतेने बहुत काळ जतन करून ही धाणे वाढविली, ती तोडिल्यावर त्यांच्या दुःखात पारावर तो काय, बलात्कार सर्व ठेवत करावा. हे कोण सांगतं? छत्रपती शिवाजी महाराज सांगतात. आणि छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर त्यांच्या ह्या सगळ्या जे दृष्टिकोन आहे ते लिहून ठेवण्याचं काम आम्हाला केलं. हे शब्द शिवाजी महाराजांचे आहे. रयतेच्या भाजीच्या देठासही हात लावू नये. काय हे? भाजीच्या देठास हात लावू नये. आता नेमकं काय? ही पत्रिका बघितली ना तुम्ही? त्या पत्रिकेमध्ये किती नाव आहेत? यातला एक तरी माणूस इथे आहे का? पण या राज्याचा एक मुख्यमंत्री असा होता कधी काळी की कवी बोलत असताना, कविता म्हणत असताना, कोणी एखादा वक्ता बोलत असताना, विचारवंत बोलत असताना यशवंतराव चव्हाण खाली बसलेले असायचे. असे यशवंतराव प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये तयार झाले तर हा महाराष्ट्र किती सुसंस्कृत होईल. पण आता सगळ्या
हे माणसाला उभं करतात. प्रत्येक माणसाच्या जडणघडणीमध्ये, त्यामध्ये तुम्ही आले, मी आलो, या सर्वांच्या, तुम्हा आम्हा लोकांच्या जडणघडणीमध्ये ग्रंथाचं फार महत्त्व आहे. किमान मी तरी असं म्हणेन, या ग्रंथाने मला घडवलेलं आहे. ग्रंथ काय करतात?
फ्रान्सिस बेकन नावाचा एक ब्रिटिश लेखक होऊन गेला. हा प्रबोधन काळाचा अपत्य. यांनी ग्रंथाच्या बद्दल असं लिहिलेलं आहे की जे ग्रंथ आपण वाचतो त्याला आपण reading maketh full man, conferences maketh ready man, and writing maketh exact man. रीडिंगचं, ग्रंथ वाचनाचं हे फार माणसाच्या आयुष्यामध्ये महत्व आहे. हे ग्रंथ आहे म्हणून आपण आहोत. थोडं इथे लोक जे हे न्या प्रकारचे हे करता येतात, हे थोडं थांबतील तर बरं होईल. मला थोडंसं विचार व्यक्त करायला सुलभ आहे. तर हा जो फ्रान्सिस बेकन आहे तो काही विनाकारण
माता जिजाई, माता रमाई, माता सावित्री, माता भीमाई, माता पुण्यश्लोक अहिल्यादेवी या सर्व महामानवांना अभिवादन करून मी आभार प्रदर्शनास सुरू करतो. महाराष्ट्र शासन उच्च व तंत्र शिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई व जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा आपला ग्रंथोत्सव 2024 आपण नांदेड नगरीमध्ये साजरा करत आहोत. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून, अध्यक्ष म्हणून माननीय भगवानराव क्षीरसागर सर हे अध्यक्ष म्हणून या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. उद्घाटक म्हणून श्रीकांत देशमुख सर यांनी उद्घाटन केलं कार्यक्रमाचं, म्हणून त्यांचे सुद्धा आभार मानतो. 8 जिल्ह्यापैकी नांदेड जिल्ह्यावर विशेष असं प्रेम असणारे आपल्या विभागाचे सहाय्यक ग्रंथालय संचालक माननीय भुसे सर यांनी सुद्धा या कार्यक्रमाला वेळातला वेळ काढून उपस्थित राहिले, तेव्हा त्यांचा सुद्धा मी आभार मानतो. आपल्या जिल्ह्याचे माहिती अधिकारी.